कुक्कुटपालन केंद्राविरोधात गावकऱ्यांचा रास्ता रोको, उपविभागीय अधिकाऱ्यांकडून कारवाईचं आश्वासन. बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा. समुद्रपूर तालुक्यातील चिखली ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या उमरी येथे कुक्कुटपालन पोल्ट्री फार्म आहे. पोल्ट्री फार्मचे शेड गावाला लागून असल्याने नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे आरोग्याचा गंभीर प्रश्नही उपस्थित झालाय. या संदर्भात तक्रारी करण्यात आल्या, मात्र दखल न घेतल्याने अखेर सोमवार 21 रोजी संतप्त गावकऱ्यांनी Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
यावेळी ठाणेदार आणि तहसीलदारांनी तात्काळ आंदोलनस्थळी भेट देऊन कारवाईचे आश्वासन दिले. चिखली ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या उमरी गावात पोल्ट्री फार्म असून या कुक्कुटपालनाचे शेड गावाला लागूनच आहे. त्यामुळे उमरीसह आजूबाजूच्या गावातील नागरिकांना मोठ्या दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे. या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. गावातील लहान मुले, वृद्ध दुर्गंधी पसरल्याने आजारी पडत आहेत. उमरी येथील प्रदीप मिलमिले यांचा 6 वर्षांचा मुलगा दुर्गंधीमुळेच आजार पडलाय. त्याला श्वास घेणे देखील कठीण झाले आहे. रक्त तपासणी केली असता त्यात दोष आढळून आले. आजार बळावल्याने या मुलावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दुर्गंधीमुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना शेती करणे सुद्धा कठीण होऊन बसले आहे. कुक्कुटपालनाची परवानगी रद्द करण्यात यावी यासाठी 11 मार्च रोजी तहसीलदारांना निवेदनही देण्यात आले, मात्र प्रशासनाने दखल सुद्धा घेतली नाही. त्यानंतर 2 एप्रिल रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले होते, मात्र कारवाई न झाल्याने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. दरम्यान 8 दिवसात कारवाई करण्याचं आश्वासन उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले. 8 दिवसात कारवाई करून कुक्कुटपालन केंद्राची परवानगी रद्द न केल्यास आक्रमक भूमिका घेऊ असा इशारा अतुल वांदिले यांनी यावेळी दिलाय. यावेळी समुद्रपूर तालुकाध्यक्ष महेश झोटिंग पाटील, जिल्हा उपाध्यक्ष अशोक वांदिले, शहराध्यक्ष मधुकर कांबळे, जिल्हा सरचिटणीस गजानन शेंडे, दशरथ ठाकरे, दिव्यांग सेलचे प्रदेश संघटक मारुती महाकाळकर, बालू मानखेडे, सुनील डोंगरे, अमोल बोरकर, गणेश वैरागडे, राजूभाई मारे, सुनील भुते, श्रीकांत भगत, सुभाष चौधरी यांच्यासह शेकडो गावकऱ्यांची उपस्थिती होती. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.